Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
ठाणे जिल्ह्यातील आदिवासी बांधवांना सर्व लाभ देणार, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांची माहिती. शहापुरातील दहागाव आश्रमशाळेत प्रधानमंत्री धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान उद्घाटन प्रसंगी प्रतिपादन. शासकीय माध्यमिक आश्रमशाळा दहागाव, तालुका शहापूर या ठिकाणी प्रधानमंत्री धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान टप्पा दोनचं उद्घाटन प्रसंगी ठाणे जिल्हा अधिकारी अशोक शिनगारे यांनी वरील प्रतिपादन केलं. या प्रसंगी शहापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार दौलत दरोडा, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ठाणे रोहन घुगे, उपसचिव आदिवासी विकास विभाग रवींद्र जाधव, प्रांताधिकारी सानप ज्योती कांबळे, शहापूर तहसीलदार परमेश्वर कासोळे, प्रकल्प अधिकारी राजेंद्र कुमार हिवाळे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी काळपांडे व लेखाधिकारी पंढरीनाथ वेखंडेंसह इतर मान्यवर उपस्थित होते. या टप्प्यात सोळा जून ते तीस जून पर्यंत जिल्ह्यातील पाचही तालुक्यांमध्ये एकशे शेहेचाळीस गावातील आदिवासी लाभार्थ्यांपर्यंत योजनांचा लाभ पोहोचवण्यासाठी पंचेचाळीस ठिकाणी शिबिरांचं आयोजन करण्यात आलं. तरी सर्व पात्र लाभार्थ्यांनी या शिबिरांचा लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी प्रकल्प अधिकारी राजेंद्र कुमार हिवाळे यांनी केलं. यावेळी न्यूक्लियस बजेट अंतर्गत लाभ देण्यात आलेल्या बचत गटांना प्रमाणपत्राचं देखील वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. शासकीय माध्यमिक आश्रमशाळा दहागाव या ठिकाणी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या शालेय प्रवेशोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या अंतर्गत राघोजी भांगरे गुणगौरव पुरस्कार मागील वर्षी इयत्ता दहावीमध्ये प्रथम आलेले तीन विद्यार्थी व विद्यार्थिनी यांचा सत्कार करण्यात आला. नवीन विद्यार्थ्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं आणि या वर्षाचे शैक्षणिक साहित्य विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलं. सदर कार्यक्रमाचं प्रास्ताविक एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय शहापूरचे प्रकल्प अधिकारी राजेंद्र कुमार हिवाळे यांनी केलं. तर शहापूर प्रकल्पातर्फे कार्यक्रमाचं सुंदर नियोजन करण्यात आलं होतं. Breaking News Marathi, Mayur Kirpan, Shahapur.